सरावादरम्यान दुखापतग्रस्त झालेल्या खेळाडूला सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं 5 हजारांचा धनादेश देऊन मदतीचा हात देण्यात आला.
अक्कलकोट तालुक्यातील खेळाडू शिवराज अंदट हा धुळे सोलापुरातील भंडारी स्पोर्ट्स क्लब इथं 19 वर्षाखालील मुलांच्या वयोगटातील क्रिकेटचा सराव सामना खेळत होता. सरावादरम्यान उंच झेल घेताना त्याची समोरील दुसऱ्या खेळाडूशी धडक बसली. यात तो चांगलाच दुखापतग्रस्त झाला. त्याच्या वरच्या जबड्याच्या दुखापतीचं एकूणच गांभीर्य लक्षात घेऊन सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं त्याला तातडीनं मदत करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार पुढील उपचारासाठी सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे सचिव चंद्रकांत रेंबरसू, संतोष बडवे, सुनील मालप, राजेंद्र गोटे यांच्या प्रमुख उपस्थितीत 5 हजारांचा धनादेश शिवराज अंदट या सुपूर्द करण्यात आला. सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं दाखवण्यात आलेल्या तत्परतेबद्दल आणि मदतीबद्दल शिवराज अंदट याने असोसिएशनचे मनापासून आभार मानले.